लक्षात ठेवा, 20 नोव्हेंबर 2024 रोजी वार बुधवार.
महायुतीच्या आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमंत्रणाचा मान देऊन आपण सर्व पत्रकार बांधवांनी उपस्थित राहिला, आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो, स्वागत करतो. 3 दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा, महाराष्ट्राच्या तीनही बलाढ्य नेत्यांनी महाराष्ट्र सरकारच्या वतीने, महायुतीच्या वतीने पुढील 5 वर्षामध्ये महायुतीचा जाहीरनामा प्रसिद्ध केला. अर्थातच केंद्रीय मंत्री सन्माननीय आठवले साहेबांचा देखील मोलाचा वाटा हा जाहीरनामा प्रसिद्ध करत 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 असायच्या अगोदर त्याची पूर्वतयारीमध्ये देखील त्यांचा सिंहाचा वाटा होता. आज दापोली मतदारसंघाच्या वतीने आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून दापोली मतदारसंघामधील जनतेला ह्या जाहीरनाम्यामध्ये असलेल्या प्रमुख बाबींचा आम्ही इथे उल्लेख करू इच्छितो. प्रामुख्याने आपल्या सर्वांना ज्ञात असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ह्या योजनेच्या बाबतीमध्ये विरोधकांनी अनेक वावड्या उठवल्या. जेव्हा ही योजना प्रसिद्ध केली गेली किंवा सन्माननीय अजितदादांनी ज्यावेळेला ह्या योजनेचा उल्लेख बजेटच्या त्यांच्या भाषणामध्ये याचा उल्लेख केला, त्यावेळेस मला अजूनही आठवते, विधिमंडळाच्या आवारामध्ये पत्रकार परिषद घेऊन विरोधकांनी याच्यावर टीका केली होती. परंतु ह्याच योजनेची प्रसिद्धी बघता मला विश्वास आहे की येणाऱ्या 20 नोव्हेंबरला ज्यावेळेला मतदान होईल त्याला ह्या योजनेच्या प्रसिद्धीपोटी किंवा ह्या योजनेमुळे जो महिलांना आधार मिळालेला आहे त्या आधारापोटी आमच्या विजयाचे शिल्पकार हे महाराष्ट्रामधल्या आमच्या तमाम महिला आणि भगिनी बांधव असतील हा माझा विश्वास आहे. दर महिन्याला 1500 रुपये आणि एका कुटुंबामध्ये 2 महिलांना लाभ, असे एका कुटुंबामध्ये 3000 रुपये थेट अर्थसहाय्य हे शासनाकडून दिले जाण्याचा निर्णय घेतला गेला. त्यानंतर ह्या योजनेमध्ये 1500 रुपयाच्या वरनं 2100 रुपये दर महिन्याला द्यायचा निर्णय किंवा जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्धी ही आमच्या महायुतीच्या सरकारमध्ये केली जाईल असं आश्वासन, असं वचन आम्हा तीनही नेत्यांनी प्रसिद्ध करून केलेलं आहे.
एकंदरीत योजना अनेक आहेत, परंतु 10 ठळक मुद्दे या जाहीरनाम्याचे आज आपल्या सर्वांसमोर मी इथे मांडू इच्छितो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तर आहेच, परंतु लाडक्या भावासाठी काय असं वारंवार तिथे विचारलं जायचं. आणि आज मला सांगायला अभिमान वाटतोय, काही दिवसांपूर्वी सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील या बाबतीमध्ये संबंध महाराष्ट्राला माहिती दिली होती की संपूर्ण देशामध्ये FDIची इन्व्हेस्टमेंट म्हणजे सर्वात जास्त फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, FDIची इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्र राज्यामध्ये होते. महाविकास आघाडीचं सरकार असताना हा टक्का घसरला होता. आंतरराष्ट्रीय इन्व्हेस्टमेंट येत नव्हती, आंतरराष्ट्रीय कंपन्या येत नव्हत्या, आंतरराष्ट्रीय उद्योग येत नव्हते. फॉक्सकॉनच्या नावाने आम्हाला बदनाम करायचा प्रयत्न केला गेला, परंतु महायुती सरकार आल्याच्या नंतर सर्वात जास्त FDIची इन्व्हेस्टमेंट म्हणजे अन्य देशाची इन्व्हेस्टमेंट संबंध आपल्या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये आली आणि नक्कीच त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि त्याच आधारावरती येणाऱ्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास 25 लाख बेरोजगारांना रोजगार निर्मितीचं वचन हे आमच्या सरकारने, आमच्या महायुतीने हे दिलेलं आहे. जवळपास 10 लाख विद्यार्थ्यांना दरमहा 10,000 रुपयाचं वेतन देऊन मानधन त्यांच्या प्रशिक्षणाची देखील जबाबदारी ही आमच्या महायुतीच्या सरकारने उचललेली आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी एक शेतकऱ्यांसाठीची योजना आणली आणि महिन्याला 500 रुपये असे वर्षाला, महिन्याला 1000 रुपये असे वर्षाला जवळपास केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून शेतकऱ्यांना सन्मान योजनेतून 12,000 रुपये आपण देतो. ह्याच्यामध्ये देखील 12,000च्या ऐवजी आता 15,000 रुपये शेतकऱ्यांना थेट मिळणार आहेत. हे देखील वचन आमच्या महायुतीच्या सरकारने पुढील 5 वर्षाच्या मध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये तमाम जनतेला दिलेलं आहे. जवळपास आपल्या सर्वांना कल्पना आहे की खास करून कोकणामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये पाणंद योजना राबवली जाते. रोजगार हमी ह्या च्या अंतर्गत ही पाणंद योजना येते, परंतु महाराष्ट्रामध्ये विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या संबंध भागामध्ये या पाणंद योजनेचा चांगल्या पद्धतीचा वापर करून घेऊन तिथल्या अधिकाऱ्यांच्या सहकार्यामुळे नक्कीच ती योजना तिथे यशस्वी झाली. परंतु मागील 2 ते 3 वर्षामध्ये अगदी आपल्या दापोली मतदारसंघामध्ये देखील ही पाणंद योजना हवी तशी यश अधिकाऱ्यांच्या काही हलगर्जीपणामुळे आम्हाला प्राप्त करता आलं नाही. परंतु त्यामध्ये देखील आता थेट गावनिहाय म्हणजे ह्याच्यामध्ये गावं आता निवडलेली आहेत. महाराष्ट्रामधल्या 45,000 गावांमध्ये पाणंद योजना ही कंपल्सरी आता राबवली जाणार आहे आणि प्रत्येक गावामध्ये पाणंद योजनेमध्ये तिथे निधी मंजूर करून दिला जाईल. ह्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे एका किलोमीटरसाठी नवीन रस्ता तयार करण्यासाठी 24 लाख रुपयाचा निधी हा एका किलोमीटरसाठी मंजूर केला जातो. परंतु मागील कोकणामधील जिल्हा परिषद बांधकामच्या काही अधिकाऱ्यांच्या काही संघटनेच्या हलगर्जीपणामुळे ही पाणंद योजना आपल्या कोकणामध्ये राबवू शकलो नव्हतो आपण, परंतु पुढच्या 5 वर्षामध्ये मात्र नक्कीच आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून अधिकाऱ्यांवरती योग्य ती कारवाई करून ही पाणंद योजना जी महायुती सरकारने जे वचन वचन दिलेलं आहे ती आपल्या कोकणामध्ये आम्ही यशस्वी करून दाखवू. एकंदरीत आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपल्या कोविडची महामारी असेल किंवा मग निसर्ग चक्रीवादळ असेल किंवा अन्य कुठल्याही शासकीय योजना राबवत असताना सर्वात जास्त मदत शासनाला, प्रशासनाला कोणाची मिळत असेल तर ती अंगणवाडी सेविकांची मिळते. या अंगणवाडी सेविकांच्या बाबतीमध्ये आजपर्यंत कुठल्याही सरकारने, महायुती सरकारच्या व्यतिरिक्त अन्य सरकारने अंगणवाडी सेविकांचा फक्त त्यांना राबवून घेतलं, त्यांचा फक्त फिजिकली उपयोग करून घेतला, त्यांचा अंग मेहनत करून शासकीय योजना राबवण्याचा प्रयत्न केला गेला. प्रचंड मेहनत अंगणवाडी सेविका करतात, परंतु ह्यांना आजपर्यंत सुरक्षा कवच मिळत नव्हतं, ह्यांना आजपर्यंत इन्शुरन्स मिळत नव्हतं, यांच्या वेतनामध्ये वाढ होत नव्हती. तर त्या बाबतीमध्ये आमच्या महायुतीच्या सरकारने तीनही नेत्यांनी, चारही नेत्यांनी किंबहुना 12,000वरून 15,000चं त्यांचं जे मानधन आहे ते करायचा निर्णय घेतलेला आहे, वचन दिलेलं आहे. आणि सुरक्षा कवच म्हणजे त्यांना विमा संरक्षण देण्याचा निर्णय देखील महायुतीच्या आमच्या सरकारने घेतलेला आहे. आपण सर्वांना माहिती आहे की आमची वीज बिलं जास्त येतात, मग एका महिन्याला 2,000 रुपये, दुसऱ्या महिन्याला डायरेक्ट 6-7 हजार रुपये, 10,000 रुपये बिलं येतात. MSCBचे मीटर ही चुकीचे रिडिंग करतात. शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्य नागरिकांच्या अनेक तक्रारी, खास करून कोकणामध्ये जंगलाचा पसर जास्त असल्यामुळे या कोकणामध्ये ह्या तक्रारी जास्त आहेत आणि म्हणून वीज बिलाच्या बाबतीमध्ये देखील अनेक तक्रारी सर्वसामान्य नागरिकांच्या ते येत होत्या. परंतु आता मात्र आमच्या महायुतीच्या आमच्या नेत्यांनी वीज बिलामध्ये देखील जवळपास 30% कपात करण्याचा निर्णय किंवा वचन हे दिलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की ऊर्जा मंत्री म्हणून सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मागील 2.5 वर्षामध्ये जे कार्य केलं आहे, सौर ऊर्जावरती जो जास्त भर दिलेला आहे, 30% ही कपात आहेच, परंतु सौर ऊर्जाची निर्मिती करून आपोआपच जे वीज निर्मितीमध्ये जो खर्च होतो तो कमी केला जाईल आणि त्यामार्फत इनडिरेक्ट फायदा हा नक्कीच शेतकऱ्यांना आणि थेट तिथे नागरिकांना मिळणार आहे. जीवनावश्यक वस्तूंच्या किमती देखील स्थिर झाल्या पाहिजेत, त्या बाबतीत देखील आमच्या महायुतीच्या नेत्यांनी वचन दिलेलं आहे. आणि एकंदरीत आपल्या महायुतीच्या सरकारच्या मार्फत 10वं जे वचन दिलेलं आहे ते मला वाटतं आमच्या सर्वांसाठी ते महत्त्वाचं आहे. सरकार स्थापनेनंतर विजन महाराष्ट्र म्हणजे पुढच्या 100 दिवसाच्या आतमध्ये आम्ही काय काय कार्यक्रम राबवणार त्याचं देखील जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्धी केली जाईल. मला वाटतं हे विजन कुठल्याही सरकारचं विजन असणं हे महत्त्वाचं आहे आणि ते विजन आमच्या सरकारकडे आहे याचा मला नक्कीच अभिमान आहे. एकंदरीत आपल्या सर्वांना आजच्या ह्या पत्रकार परिषदेमार्फत आम्ही सर्व महायुतीत आम्ही सर्व घटक पक्ष असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, RP असेल, आम्ही आज सर्व एकत्र मिळून काम करत असताना महायुतीची वज्रमूठ मजबूत झालेली असताना हे वचननामा जो आमच्या सरकारने जाहीर केलेला आहे, आम्ही जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही करू. आणि एक मात्र नक्की सांगेन की महायुतीचा वचननामा आल्याच्या नंतर म्हणजे हास्यास्पद आहे, ज्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी 1500 रुपये महिलांना दिले जात आहेत म्हणून आमच्या महाराष्ट्राची तिजोरी लुटली जाते, महाराष्ट्राचं पूर्ण आर्थिक गणित हे कोलमडलेलं आहे किंवा आता महाराष्ट्र डबघाईत जाणार, मग आमचा आर्थिकदृष्ट्या महाराष्ट्र संपणार, अशा पद्धतीने जे टीका करायचे, आम्ही जेव्हा 1500 रुपयाचे 21 रुपये केले जाईल ही जेव्हा घोषणा जाहीरनाम्यामध्ये केली, त्याच्या तिसऱ्याच दिवशी महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये 2100च्या ऐवजी 3000 रुपये द्यायचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. म्हणजे जेव्हा 1500 रुपये देऊन जर का आर्थिक डबघाईला जर का महाराष्ट्र जाणार होता, मग आता 3000 रुपये देऊन तुम्ही नक्की महाराष्ट्र कसा वाचवणार आहात ह्याचा देखील खुलासा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केला पाहिजे. म्हणजे एकंदरीत माझं त्याच्यामध्ये अवलोकन असंच आहे की आता महाविकास आघाडीचं सरकार येणार नाही त्यांना माहिती आहे, आणि म्हणून 2100 रुपये जे महायुतीच्या वतीने वचन दिलं गेलेलं आहे त्याला कुठेतरी एक कॉम्पिटिशन म्हणून किंवा त्याला टीका म्हणून फक्त दाखवलं म्हणून त्यांनी घोषणा करून टाकली की आम्ही देखील 3000 रुपये देऊ. म्हणजे वडेट्टीवार साहेबांनी घोषणा केली होती की महाविकास आघाडीचं सरकार आल्याच्या नंतर आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही बंद करू, अशा सांगणाऱ्या व्यक्तीने 15 दिवसाच्या आतच 3000 रुपये देऊ असं त्यांनी खोटं आश्वासन हे त्यांनी जनतेला देण्याचा आणि खोटं गाजर दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं अशा महाविकास आघाडीच्या या खोट्या जाहीरनाम्याकडे जनता दुर्लक्ष करेल आणि खऱ्या अर्थाने मागच्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये महायुती सरकारच्या मार्फत जे निर्णय घेतले गेले ते सर्व निर्णय हे लोकहिताचे आहेत, शेतकऱ्यांच्या हिताचे आहेत, सर्वसामान्यांच्या हिताचे आहेत, विद्यार्थ्यांच्या हिताचे आहेत, तरुणांच्या हिताचे आहेत, आमच्या सर्व प्रशासनामध्ये काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांच्या हिताचे आहेत. पुन्हा एकदा या जाहीरनाम्याच्या निमित्ताने आमच्या सरकारने सिद्ध केलंय.
हा झाला संपूर्ण राज्यासाठी महायुतीचा जाहीरनामा. आपल्या दापोली विधानसभा मतदारसंघासाठी 5 वर्षात तुमचं विजन काय आहे?
आणि नक्कीच त्याच्या बाबतीमध्ये येत्या काही दिवसातच आम्ही तो देखील आम्ही जाहीरनामा प्रसिद्ध करणार आहोत. आपल्या सर्वांना कल्पना आहे की महायुतीमध्ये शिवसेना भाजप असेल, शिवसेना राष्ट्रवादी असेल, शिवसेना RPI असेल, म्हणजे शिवसेनेसोबत आम्ही सर्व पक्षांना आम्ही एकत्र करण्याचा प्रयत्न मागील काही दिवसांपासून आम्ही करत होतो. खास करून आमच्यामध्ये आणि जे काही शिवसेना भाजपमध्ये जे काही वाद होते, विवाद होते, त्यावरती पडदा टाकण्याचं काम आमचे नेते आणि आमचे कॅबिनेट मंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी तो पुढाकार घेऊन त्याच्यावरती पडदा टाकला गेलेला आहे. आम्ही आता एकत्रितपणे काम करतोय. माझी इच्छा होती की माझ्या मनामधलं विजन तर असलंच पाहिजे, परंतु महायुती म्हणून राष्ट्रवादी पक्षाचे देखील आमचे नेते आहेत, तटकरे साहेब असतील, अजितदादा असतील, शिवसेनेचे नेते आमचे रामदासभाई आहेत. आम्ही सर्व एकत्र बसून शेवटी दापोली मतदारसंघाचं विजन म्हणजे फक्त एकट्या योगेश कदमचं विजन नाही, तर महायुती म्हणून विजन समोर आलं पाहिजे. आणि म्हणून शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आणि RP आम्ही असे एकत्र बसून लवकरच मतदारसंघाचा देखील जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध करू. तेव्हा त्या बाबतीत आम्ही नक्कीच खुलासा करू.
प्रश्न असा आहे की याच्या आधीच्या बैठकांपर्यंत भाजप तुमच्यासोबत नव्हतं, म्हणजे हे उपस्थिती नव्हती. आज त्यांची उपस्थिती याबाबत त्यांनी थोडंसं काहीतरी बोलावं.
या विषयामध्ये समन्वयाची एक बैठक झालेली आहे आमची. समन्वयाची बैठक झाल्यानंतर सन्माननीय आपल्या कोकणचे नेते रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीत एक चिपळूणमध्ये मेळावाही झाला भारतीय जनता पार्टीचा. त्यामुळे साधारण आम्ही एक 4 तारखेपासून एकत्र आहोत सगळे आणि सगळी नीती आमची चालू आहे, म्हणजे त्या बैठका चालू आहेत, चर्चा चालू आहेत सगळ्या व्यवस्थित.
तर सरकार स्थापन झाल्यानंतर तुम्ही सगळे एकत्र आले होते, आम्ही एकत्र आहोत असं सांगितलं होतं.
पूर्वीचे जे
मध्ये 2 वर्ष काहीतरी तुमच्या आपापसातच हे झालं होतं,
4 वर्ष
ते घराघरांमध्ये असतात भांडण, ते काही एवढी मनावर नसतात लावून घ्यायची.
त्याच्यानंतर आज परत दिसत आहे. नाही नाही, बरोबर आहे, पण ती भांडणं आपण बाहेर काढतो ना, आमचं यांच्याशी भांडण आहे, आमचं यांच्याशी भांडण,
म्हणजे आरोप होते ते सगळे आता
येतात की त्याचं काय, त्याचा परिणाम यांच्या विजयावर कुठं होणार नाही, ते काही चिंता करू नका.
जे भाजपकडून जे आरोप झालेले होते गेल्या पत्रकार परिषद 19 ऑगस्टला पत्रकार परिषद झाली आणि 20 ऑगस्टला पत्रकार परिषद होती, त्यातल्या आरोपांचं काय?
हे बघा, मी काय सांगितलं आता, घराघरात भांडणं असतात, ते पुढे पण होतच राहणार आहेत, पण त्याचा परिणाम यांच्या विजयावर काही होणार नाही.
पुढे होतच राहणार आहे,
प्रत्येक घरात भांडणं असतात,
म्हणजे विजय झाल्यानंतर.
भांडणं होतच राहणार आहे.
असं आम्ही ऐकलंय,
होतीलच असे नाही, होतीलच असे नाही, पण ते काय असतात हो, असं काय.
असं मी एका ठिकाणी वाचलं होतं, जिथे प्रेम असतं तिकडेच भांडणं असतात.
हा मग.